उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांचं परमनंट टॅट्यू युवतीने हातावर रेखाटलं राज्यातील लोकसभेचं वातावरण तापत असताना धाराशिव येथील युवती विद्या माने हिने महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या समर्थनार्थ आपल्या हातावर हा परमनंट टॅट्यू रेखाटला आहे धाराशिव जिल्ह्यातील महिला आणि अर्चना पाटील यांचं अनोखं नातं आहे हे या उपक्रमातून दर्शनीय होत आहे ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका